महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी एवढीच विनंती आहे, कामं बुडून फक्त इकडे येऊ नका. मी खंबीर आहे तुमच्यासाठी लढायला. आता काय झालंय, जशी जशी माझी तब्येत खराब होईल ना तसे तसे गावातले लोक गावाची गावं महाराष्ट्रातून इकडे निघाले. तुम्ही या, फक्त काम बुडून येऊ नका. मी लढतो आणि आता हे शेवट फाईट होणार आहे, होऊन द्या आता काय व्हायचं ते. एक तर आरक्षण घ्यायचं आता, नाही तर सरकार तरी घालवायचं. आता मी एवढंच सांगतो की फडणवीस साहेबांना संधी, त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी. आम्ही तुमचे विरोधक नाहीत, शत्रू नाहीत, काय नाहीत, काय नाहीत. आणि तुम्ही नाही दिलं त्याच्यानंतर माझ्या नावाने बॉम्बलायचं नाही, हे काय झालं म्हणून 2024ला सगळं उलटंपालटं मग करीन, मी सोडणार नाही. हे मात्र जाहीर सांगतो, नाही दिलं. आता दुसरा विषय राहिला, तुम्ही जसे आता रॅलीवाले बरं का, फक्त फक्त रॅलीवाले जसे शांततेत वरून आलात तर शांततेत जा, फक्त पाळा बघू. एक तर त्यांची चूक आहे, त्यांनी आंदोलनापुढं आंदोलन बसायलाच नाही पाहिजे. एकतर प्रशासनाने परवानगीच नाही द्यायला पाहिजे. जिथं असले काही यांना जातीय दंगली घडायच्या त्या फडणवीसला आणि त्या छगन भुजबळला, ते येते तर कुठं बसत येत. महाराष्ट्र जळाला का यांना? हा, त्या वडीगोद्रीच्या बिचाऱ्या गोरगरीब लोक आमचे आमचे रोज संबंधित त्यांसंग डोळ्यावर आणायचं का यांना ते गाव? धनगर मराठा आयुष्याचं वाद लावायचेत का यांना? हे कुठून आले तर कुठून नाही ते, यांना महाराष्ट्रात तिकडे जागा नाही का दुसरीकडं? आंदोलनापुढं आंदोलन बसल्यावर वाद होतेनच ना. आम्ही नाही चूक केली तर तुम्ही म्हणणार आहेत चूक केली, नाही केली तरी म्हणणार आहेत. आणि आम्ही कसं काय कोण घेऊ प्रत्येक वेळेस? तुम्ही बसलात कशाला तिथं? एक तर आडे बसला, तुम्हाला काय मागणी करायची करा, तिकडं कुंकडं जा ना, तुमचे गावं बघा, तुमचे जिल्हे बघा. ते आता बिचारे गोरगरीबल्याचे लेकरं मरायला लागले ते पंढरपूरला एसटी आरक्षणाचं, तिथं बसा. तुम्हाला जात तुमची डोक्यावर घेईन. असा विरोध केल्यावर एक तरी जातीचं मग तुमच्या बाजून उठन का? तरी पण जाऊ द्या, त्यांना दंगल घडायची. मी तुम्हाला जाहीर सांगतो, आजच नाही, 15 दिवसापूर्वी सांगितलेलं आहे मी यांना, या देवेंद्र फडणवीसला आणि या छगन भुजबळाला दंगली घडायच्यात. कारण त्यांच्यातलं एक बिगर शेपटाचं, शेळीच्या शेपटाचा आमदार बोललं मागं, शेळीवणी शेपूट आहे त्याला एवढं एवढं सग देव, ते मागं बोललं मणिपूरसारखं करायचंय म्हणे. म्हणजे त्यांनी शिक्कामोर्तब केलेलं या राज्यात दंगली घडायच्यात. त्याचा अर्थ असा आहे की देवेंद्र फडणवीसला दंगली घडायच्यात आणि हे त्यांनी ऐकलंय आणि त्यांनी ते सांगितलंय. आपल्याला दंगली होऊन द्यायच्या नाहीत, शांत राहा, सहन होत आहे तवर. मराठी आहेत मग आपण, तुम्हाला वाटत असेल पण शक्ती ओळखा मराठीवर स्वतःची. आपण एकटेच 50-55% आपलं कोणीच काही करू शकत नाही राज्यात. एकटेच 50-55% आपण, अर्ध राज्य आपलं, कोण काय करेल रे आपलं?
कोणीच काही करू शकत नाही. फक्त ताकद ओळखा आपली, लय ताकद आहे आपली, लय ताकद आहे. प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात अर्ध्याच्या पुढे आपण एकटेच आहेत आणि ते पुरे एकटे. मग त्यामुळं अन्याय करायचा नाही जास्त आहेत म्हणून आपण, आणि त्यांचा सहन नाही करायचा. जवळ सहन होतो तोवर शांत राहा. मला म्हणतात हा, मला म्हणतात ना लय जातीवाद वाढायला लागलाय. हा, हे काय आता आमच्या आंदोलनापुढं जेव्हा म्हणतो ना कोणते शिळेच्या शेपटाचं ते बसलेलं तिकडं कुठं बसलंय आमदार म्हणून घेतं स्वतःला devendrafadnavisचा कोण मेव नका कोण आहे जणून देऊ नात लगेच जाणव घालून आला एका दिवसात लागला मराठ्याच्या विरोधात बोलायला. आणि मला सांगू तो तुकडे करीन ते हातन तीन असे तुकडे, मी शिवाजी महाराजा सैन्यात लढलेलो. असलं दलिंदर होतं काय शिवाजी महाराजा सैन्यात? ए कुरमुडे खाणार तू. हे हे असल्या लोकांना दंगली घडायच्या, आपल्याला दंगली होऊन द्यायच्या नाही. शानेवा, आपलं कोणी काही करू शकत नाही या राज्यात, एवढी ताकद आहे आपली. फक्त शांत राहा, फक्त शांत राहा. मग हात जोडून विनंती आहे तुम्हाला, हे ट्रॅप आहे माझ्यावर असल्याला, आपल्या समाजावर असलेला. यांना माहिती मराठ्याची ताकद कोणत्या सत्तेला ऐकत नाही. ही ताकद सोपी नाही. जसं तुम्ही यांना किती बसून द्या, काय गरज आहे हो यांना बसायची? यांनाच भांडणं करायचं, यांना भांडण विकत घ्यायचंय. फुकट भांडण करायला निघालेत मराठ्या संघ, फुकट. जाऊ दे, ती आमची ओडी गुदरी शानी झाली, बरं तरी झालं. त्यांच्या लक्षात आलं हे टोळ्यात हे आपलं गाव खराब करते म्हणे दंगल लावू, आमदार फामदार होते ना एखाद दिवशी लावते जातीय दंगली इथं. ते बिचारे हुशार झाले, उशिरा व्हायना पण झाले. शेवटी आपल्याला एकमेकात राहायचंय. फक्त तुम्ही शांत राहा. रस्ता या जायला आपल्याला तेवचे, त्याच रस्त्यावर जाणार आम्ही, अजिबात दुसऱ्या रस्त्यावर जाणार नाही. बस झाला आता 13 महिने ऐकलं आम्ही, त्यांना दंगले घडायच्यात, आम्ही काय करावं त्याला? फक्त तुम्हाला विनंती माझी, शांत जायचं तेवढ्या गावापुरतं, शांत यायचं, शांत जायचं, शांत यायचं, तेवढाच आहे ना. किती टप्पा आहे तो, लय झालं तर 100 मीटर नाही तर 100 फूट, तेवढ्याच्यात गप, पुढं आलं सुरू. त्याला काय, फक्त आपल्याला वडीवाल्या संग वाद नाही घालायचा. ते आलेले ना त्यांचा हिशोब होईन एक ना एक दिवस. हा, नियत हिशोब करीन त्यांचा. पण हे वडीवाले आपले धनगर प्रत्येक गावातला आपला आहे, obc गरीब आपला आहे, मुस्लिम गरीब आपला आहे, दलित गरीब आपला आहे, सगळे आपण एकमेकाचे. हे नेते माजाडीत गोरगरिबाने काय केले? काय नाही केलं. आपलं आत्ता धकत नाही त्यांचं एकमेकाशिवाय. गावात बघा तुम्ही, नाही धकत आपल्याला रोज एकामेकाला राम घातल्या, राम राम घातल्याशिवाय, शिया दिल्याशिवाय.
रोज चालू आहे आपलं, यांना काय जाणीव नाही त्याची. त्याच्यामुळं फक्त रॅलीवाले आलेल्या रस्त्यानेच पुन्हा वापस जा. मी सांगितलंय म्हणून तुम्ही आलात पुलाच्या वरून, पुलाच्या परत वरूनच जा. आरडाओरडा करू नका, शांततेत जा, शांतता. आरडा केला तरी आपलं कोणी काही करू शकत नाही, नाही केला तरी काही करू शकत नाही. हां, आपलं जा शांततेत. आपण DYSP साहेबाच्या शब्दाला मान दिला. आपला DYSP चांगला आहे, जालन्याचा कलेक्टरसुद्धा चांगला आहे. ज्याला चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणतो भाऊ आपण. हां, आणि उखाडो की उखडतोच. ते बिचारा चांगलं आहे, त्याला जात नाही पाहत नाही, काय नाही काय नाही काय नाही. जसं की मी त्या धाराशिवच्या कलेक्टरचं बी नाव घेत असतो, त्याला जात नाही पाहत नाही, कोणत्या जातीचा माहीत नाही बिचारा, पण काम ग्रेट करतो. चांगलं काम करणारचं नावच निघणार ना, मग चांगलं काम करणारचं नावच निघणार, जातीचा काय संबंध तिथं. तसं ते जालन्याचा कलेक्टर बी लई चांगलं आहे. मी बळस्तुती नाही करीत कवाच कोणाची, मला सवयच नाही ती. ते DYSP बी चांगलं आहे, कारण आता चूक त्यांची हे मात्र त्यांना मान्य आहे. हो, यांनी आंदोलनाच्या पुढं आंदोलन बसायलाच नाही पाहिजे, कारण आंदोलन आधी आमचं आहे, आमच्या पुढं येऊन बसणार, तुमच्या पुढं आम्ही येऊन बसल्यावर तुम्हाला राग नाही येणार का? तरी पण आम्हीच शांत आहे, आपल्या शांततेत फक्त रॅलीवाले म्हणतो हा, रॅलीवाले आले वरून आपले वरूनच जा, आल्याला मार्गाने जा, चिखल आला तरी जा, पडत पडत जा, काय करता मग आता. त्या DYSP शब्दाला मान द्यायचं बिचाऱ्याचं, ते चांगलं आहे. पण DYSP साहेबांनाही सांगणं आहे, जालन्याच्या SPला सांगणं आहे, हे आंदोलनापुढं आंदोलन बसिलेच कशामुळं, हे बसविलेच कशाला? धिंगाणा तुम्हाला कायदा सुव्यवस्था ठेवायची, बरं सगळी जबाबदारी आमची नाही ना. ते जर आयला मायला म्हणले ते पोट्टे कसं काय सहन करणार कवर? 13 महिने झाला आम्ही नुसता यांचा त्रासच सहन करतो, आम्ही कवर सहन करायचा? त्यांना तिकडं बसा म्हणा दुसरीकडे जाऊन, त्या पाटाला पाणी आलेलं आहे त्याच्यात होडगी टाकून बस म्हणा. उगाच त्या वडीवाल्याच्या बिचाऱ्या गोरगरिबाच्या मागं कशाला साडेसाती दलिंदर लावून जातो म्हणा, इथून तिकडे जाऊन बस ना, कुठं बसायचं तिथं. हे सुद्धा SP साहेबांनी जालन्याच्या मनावर घ्यायला पाहिजे की हे आंदोलनापुढं आंदोलन बसल्यामुळं हे आम्हाला त्रास व्हायला लागला. पण आम्ही रस्ता बदलिणार नाही, अजिबात नाही, आम्हाला रस्ताच ते आहे. तुम्ही त्यांना समजून सांगा, गप्प बसायचं म्हणा, उपोषणाला बसायचं बसू द्या, काय अडचण नाही. एक खाट टाकून द्या, गादी टाका त्याचा डबल, 2 रगी द्या, आणि कशाल पड म्हणा, कवर पड, काही देणं घेणं नाही. त्याला जवळ बसायचं तवर बसून त्या 25 वर्षे. अरे त्यांच्या जातीच्या लोकांना सुद्धा कळायला लागलंय हे डुप्लिकेट आंदोलन आहे म्हणून. कारण सांगतो तुम्हाला, आपण बसलं बसतं ना, आपण उठलं लगेच उठत, नुसता मीडिया पाहिजे. आणि रडकपणा पाहिजे बघितला कसा आहे, त्यांना भेटायला गेले त्यांना मग आमच्याकडे नाही आले बाया, काय रडत आहे? आम्ही म्हणतो तसं तुमच्याकडे आल्यावर आमच्याकडे आहे. अरे स्वतः क्षमता लागते, मर्दानगी लागते स्वतः. आले तर ये भेटायला मैत्रीण नाही तर नाही आले नाही आले गेले तिकडं. अशी भूमिका पाहिजे. लगेच ते भाषणात त्यांना कसे भेटायला जाते, यांना येत नाहीत काय तुम्ही लढा आता. मग एखादा लढाई जिंकलं की मग तरच म्हणणार का ते कसं काय जिंकलं, आम्ही कसे जिंकणार, तुम्ही दोन हाताने टाळ्या वाजता आणि मग कसं काय जिंकता. असलं कुठं रडकं असतं का? हे मर्दानगी तुमच्या कच्चा कच्चा क्षमता माया जातीवर आणि मायावर मला क्षमता आमच्या दोघावर, आम्ही जिंकू शकतो. ते मंत्री या सरकार या नाहीत नका येऊ नाहीत, मंत्री या नाहीत नका तिकडे खड्ड्यात जा, घेण नाही आम्हाला, आमचा दम आहे लढायचा, आम्ही आले या नाही तर जा. मागं बी येत होते ती मध्ये मध्ये म्हणले महिला जात आणि पाणी प्यायला. तुम्हाला माहिती आहे का त्या महिला ताकद काय, सरकारपेक्षा मोठी आहे, त्यांचं रक्त सांडलेलं आहे मराठ्यासाठी. आणि ते येत होते, मी म्हणलं येऊ नका, अंमलबजावणी घेऊन येत असले या नाहीत येऊ नका, आमच्या महिला जात सोडतो म्हणलं आम्ही, चला पळा. आणि हे म्हणतात आमच्याकडे येणार बाया, काय आले ते तुमच्याकडे? आमच्याकडे आले की तिकडे वाटच बघत येत, कोणची गाडी चालली, कोण आहे रे, कोण आहे कोण आहे. ते म्हणले काम काम का मंत्री, अरे मग आडा आडा आपल्याकडे ये म्हणा. काय आडा आडा ना आमच्या गाडी ये म्हणा. ते जात हुशार आहे, मग ते गरीब ते म्हणतात यांचं काय खरं नाही राव, हे बळच आडीत येत आणि बोलत येत. ते जात काय सोपी नाही, ते लय हुशार आहे धनगर, म्हणजे सोपे नाहीत पोरं ते बी, त्यांच्या लक्षात आलंय हे फुकट भांडण विकत घेणार नाही, ते त्यांच्या मागं उभं राहायचं नाही. हा फक्त ते परळीवाले 150 गाड्या पटीचं ते एक उभा आहे आणि इकडे एक हे यावले बोल, बाकी कोणी नाही. आणि त्याच्या 150चा गाड्याचा माझ आहे ना, बघू टाईम आला, हा त्याची बी काय अडचण नाही. उगा काय घेणं नाही देणं नाही, कसले टरफलं टुरफले आणि तिथं डंगर डोंगर ते, आणि ते काहीही बोलत येत. आता आमचे पोट्टे बोलायला लागले किती इज्जत जाईल, आम्ही त्यांच्या वयाचा मान ठेवतो म्हणून बोला ना, आणि ते वा फाड्यासारखंच बोलत येत. वा फाड्याला नसतेत का ते? पहिल्या पावसात पाणी प्यायल्यावर कसं होतं ते जनावराला तसंच होतं. हे पोरं जर मागं लागले ना वा फाड्याच्या, आम्ही वयाची इज्जत करतो, आम्ही वयाची इज्जत करतो. मी 13 महिन्यात आज उत्तर दिले, 13 महिन्यात. अरे डंगार डोंगार झाले तू इज्जत बघ, तुला धोतर तरी घालता येतं का? धोतरात हागलास तू. माधुऱ्या अवलादीच्या मराठ्याच्या पोरं जर मागं लागले काय कपक्याच माजरी तो. वयाचं भांड होतं आम्ही बोला ना तर त्याला वाटतं बोलणार ना जास्तच बोलत आहे, टोपी तिरकी करतोय, मागं ओढीत अशी पुढे ओढीत आहे, ते तर्रा काय. अरे तू जर घावला ना, तू मराठ्याच्या कचाट्यात घावला ना, अरे तुला वाटन माय घातली या जन्मात येऊ.
एवढा पश्चाताप येईन तो लेकरायला बी येईन आणि तो घरच्याला येईन आणि तो गावाला पश्चाताप येईन तो. फक्त आम्ही तो वयाचा भान ठेवलं, 13 महिने झाले मस्तीत वागू नको इथून पुढं, भान ठेवून बोल इथून पुढं, वयाचा भान ठेव. जर मराठ्याच्या पोरं मागं लागलं ना बेटा, तुला गावापोत सुद्धा जाऊन देणार नाही, ध्यानात ठेव. आता लय सहन केलं, आता बस. किती सहन करणार आहेत, आम्हाला काय मर्यादा आहे. आमच्या DYSPला आणि SPला सुद्धा सांगतो, आम्हाला सुद्धा मर्यादा भाऊ, मर्यादा आहेत भाऊ. लय सहन केलं आम्ही 13 महिने, आमचं काय सहन होत नाही आम्हाला. तुम्हाला दापितच असलं दापा त्यांना, त्यांना दंगलीच घडायच्यात बार बार ते आम्हाला डवचीत येत, आमच्या पुढे येऊन बसत येत, रोडला आडे बॅरिकेड लावायला सांगत येत, रोडवर अर्ध्या झोपत येत. रोडवर असतो वया आमरण उपोषण, रोडवर असतं आमरण उपोषण, रस्ता रोक असतो बघ 1 घंट्याचा, 2 घंटे, 5 घंटे, दिवसभर रस्ता रोको. टंगड्या पसरून झोप नाही तर कसा झोप डांबऱ्यावर. आमरण उपोषणाला तू रोडवर पालथा कस का झोपला? आणि परत म्हणतो लोक का वाकून बघायला लागले, काय आता तुझा झोपला तसा रोडवर का बसायची जागा आहे का ती? मला तर लावू नका DYSP साहेब आणि SP साहेब. हो, आम्ही यांचे 13 महिने इज्जत केलेली. हे जर आमची इज्जत करणार नसले, यांना जर आमच्या भावना कळणार नसल्या तर आमचा नाविलाज आहे. हे गाव आमचे आहेत, आम्ही आमचं बघतो. हा, धनगराला आमच्यावर धकत नाही आणि आम्हाला त्यांच्यावर धकत नाही. आणि ते बी हुशार झाले आता उशिरा कोणा, त्यांना कळाले हे चोट्टे धावण्याचे आहेत. हा, हे कोण कोण आले तर आपलं गावाचं नाव खराब करायला लागले. हा, ते म्हणते येत नको बस, उठून चाल. ते बसत ह्या इकडे त्या तिकडे उची उडलो, त्या तिकडे उरलं, ते गाडी खाली वरगाडीला कोंबडी असले म्हणे चाललंय त्यांचं कसं तरी चालू दे. आपल्याला काय त्यांना नाव नाही ठेवायचं, ते उपोषण करावं त्यांनी बिनधास्त करावं, पण मराठ्याला त्रास होईन असं पाऊल उचलायचं नाही. आणि मराठ्यालाही सांगतो तेवढ्या जाग्यातून आपलं शांततेचं शांततेचं. ते गावाचे लोक चांगले आहेत, समजून घ्या मी काय बोलते, गावचे लोक चांगले आहेत. हे जाळ फेकते त्या गावावर आणि त्या गावाला डोळ्यावर आणते. हे आलेले माकडं मोकडं कुडून हे काय यांना कटणी करायला पैसे नाहीत. हे काय ते हे अर्धवट चोर असल्यासारखा खेळी, पूर्ण चोर नाही बी. त्याच्यामुळे हे काय आता ते सांगन तसं करते ते फडणवीसानी ते chaganbhujbal. आणि आता उली उली देव परळीवाला 150 गाड्या, तो ह्या 150 गाड्या तो ह्या, बाकी काही नाही. शांततेचा फक्त रॅलीवाले आलेल्या मार्गानेच वरून जा. ह्यो मात्र मी त्यांना शब्द दिलेला DYSP साहेबाला की वरून येताना वरूनच येते, जाताना शांततेत वरून जाते. हा, आणि घोषणा घोषणा देऊ नका, ते एकटा बसूच नाही. काय आलं बसले राडे टांबराळे कुडले. मग हे आता शेवटी गरम रक्त मी गप्प बसवतोय, मग 13 महिने झालं मग फेस पाडा नाही आणला गप्प बसा म्हणून म्हणून.
तरी पण शांत राहा. जे खालून जाणार आहे तर रोजचा प्रवास आपला त्याच रस्त्याने होणार आहे. हा, आता 13 महिने इज्जत दिली आपण, ते बसले असले का आपण लांबून जायचो नको म्हणून. आता बार बार ते येऊन बसते काय, आपण आपला तोच रस्ता आहे. हा, ते SPने सांभाळायचं सगळं. हा, आमच्या पुढं आणून बसिलंय ही द्वेष तुमचा आहे, परवानगी द्यायचा सुद्धा दोष तुमचा आहे, तुम्ही द्यायला नव्हतं पाहिजे, कारण वातावरण ते दंगली करायसाठी इथं आलेले आहेत. chaganbhujbalने त्यांना दंगली करायला पाठवले आणि जर काय झालं महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगतो, chaganbhujbal हा जबाबदार असणार आहे दंगलीला. हा, आणि devendrafadnavis हे दोघं त्यांनी पाठवलेले यांना तिकडे एसटीतलं आरक्षण सोडून इकडं काय रे यांचं पंढरपूरचं आंदोलन सोडून तिथं धनगराचं कल्याण होणार आहे, इथं होणार आहे का? त्यामुळं शांत म्हणूनच म्हणलं ना, हुशार झाला धनगर, आता त्यांना ओळखून चुकला धनगर, येऊ नका म्हणतात आमच्यात तुम्ही. धनगर खरंच हुशार झाला, धनगराच्या पाठीशी राहा रे गोरगरिबाच्या. हा, आपण त्यांच्या ST आरक्षणाच्या पाठीशी राहा आपले मराठी. काय नाही, कोणाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे, 100% धनगराच्या मागं उभा राहायचं सगळ्या मराठ्यांनी. हे असले हे दोन चार असते ते यांच्यावर विसरून जा यांना. फक्त रॅलीवाले आल्याला मार्गाने जा, ह्या मार्गाने जाऊ नका, मी शब्द दिलेला आहे. वरून जाताना येताना वरून येते आणि जाताना वरून जाते, तुम्ही जा. बाकीचे आहेत त्याच रुटीननं आणि तेवढ्या जागेत जाऊ द्या, नाही घोषणा द्यायचं काय होतं, उलट नाही घोषणा दिल्यामुळे त्याला झोप येणार नाही, मायाला कसं काय घोषणा द्या ना त्याचं आपल्या गर्दीमुळे वजन वाढत आहे त्याचं. जाऊ द्या, फक्त शांत राहा, धिंगाणा करायचा नाही, शांत राहायचं, एवढीच माहिती तुम्हाला सगळ्याला विनंती. मी तसे DYSP साहेबाला शब्द दिलेला आहे, जाता येताना तेवढ्या जागा शांत जा. पण DYSP साहेबाला SP साहेबाला दुसरं बी सांगतो, यांना पुढं बसायची गरजच काय, हे फक्त दंगल घडवण्यासाठी आलेले आहेत. मराठे नाही बोलले तरी ते बोलले म्हणणार आहेत. आणि शूटिंग जरी केल्या त्यांनी, हे मराठ्यांनी घोषणा दिल्यात त्या खोट्या शूटिंग, या डुप्लिकेट शूटिंग करायला तुम्ही आम्हाला बदनाम करायला लागला. हा, यांना बसेलच कशाला, आमचा ह्यो प्रश्न आहे. तुम्ही त्यांना बसू नका. मराठे काय घोषणा देते, मराठ्याचं काय गुतलंय त्यांच्या तोंडाकडे बघायला आम्ही थुकतच नाही तो त्यांना थुका चाटायची सवय लागली.